गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लवकरच येत आहे दिवाळी. सणांचा राजा म्हणजेच दिवाळी. दिवाळी सुरू होत आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला वसुबारस, म्हणजेच त्या दिवशी आपल्याला लागणार आहे पहिला दिवा. तर दिवाळीच्या ह्या पाच ते सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला काय काय कामं करायची आहे आणि ती कामं अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा, म्हणतात ना की ज्या घरात लेकी सुना ह्या खळखळून हसतात त्या घरामध्ये अखंड लक महालक्ष्मी असते. आणि आपली प्राप्त लक्ष्मी टिकवण्यासाठी, लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी, आपल्या घरातलं आरोग्य, आपले मुलं बाळं सगळे चांगले असण्यासाठी आपल्याला या दिवाळीच्या अतिशय सुवर्ण असा मुहूर्त आहे, खूप महत्त्वाचा असा मुहूर्त आहे. आणि या पाच ते सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये रोजच्या रोज ही कामं करायची आहे. तर ती कामं कोणती करायची आहे याबद्दलच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की ज्या घरामध्ये लेकी सुना या खळखळून हसतात, ज्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण असतं, एकमेकांचा आदर केला जातो, मोठ्यांचा आदर केला जातो, एकमेकांच्या भावना समजून घेतल्या जातात, लहान मुलांना मारून नाही समजावून सम समजावून त्यांची मनं जाणून घेतली जातात, त्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड असते. लक्ष्मी म्हणजे काय हो, फक्त पैसाच का? तर नाही, आपल्या घरातला एकोपा ही सगळ्यात मोठी लक्ष्मी आहे. त्यानंतर आपलं आरोग्य, आपल्या परिवाराचं आरोग्य, आपल्या घराची शांतता, आपल्या घराचं सुख, त्यानंतर आपल्या घरामध्ये प्रत्येकाला आपली मनं अगदी निसंकोचपणे मांडता येण्याचा अधिकार, हक्क, यालाच म्हणता एकी, की प्रत्येकाला समजून घेण्याचा जो समजून घेण्याची जी कला असते ती त्या ज्या घरामध्ये असते त्याच घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. बघा, नेहमी सतत किरकिर, फक्त एकमेकांमध्ये भांडण, जेवताना बसले की भांडण, कशालाही, अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीच राहत नाही. म्हणून सगळ्यात आधी जपायचं आहे की आपल्या घराची एकी टिकून राहावी. त्यानंतर आपल्या घरामध्ये सुख शांती सदैव राहावी, मोठ्यांचा आदर आपल्या घरामध्ये झाला पाहिजे आणि त्या त्यातल्या त्यात आपल्या मुला मुलांमध्ये देखील एकमेकांमध्ये प्रेम आणि रिस्पेक्ट पाहिजे. तर अशी असते महालक्ष्मीची कृपा. महालक्ष्मी म्हणजे लोकांना असं वाटतं की फक्त पैसाच पैसाच नाही, काही गोष्टी ह्या पैशाने विकत घेतल्या जात नाही, जसे की संस्कार. संस्कार हे तुम्ही कितीही पैसे द्या तरी ते तुम्हाला कधीच आणि कुठेच कोणत्याच मार्केटमध्ये मिळणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातले संस्कार असतात. तर यासाठी जेव्हा जेव्हा एखादी म्हणजे जेव्हा जेव्हा आई घरामध्ये कामं करते तेव्हा मुलं तिला अनुकरण करत असतात, मुलं तिला बघत असतात की आपल्या घरामध्ये आपले आई वडील सणावाराला म्हणा किंवा रोजच्या रोज कसे वागतात, कसे बोलतात, हेच असतात आपल्या मुलांचे संस्कार, जे आपण न कळत लावतो आणि जे कधी कधी जाणून बुजून आपण मुलांना शिकवतो की असं नाही असं करायचं असतं, तर ते देखील आपले संस्कारच आहेत. तर ह्या दिवाळीच्या पाच दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. तर नंबर एक, सगळ्यात पहिली सेवा म्हणजे सकाळी आपल्याला लवकरात लवकर उठायचं आहे. दिवाळी सुरू होत आहे, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच वसुबारसला लागणार आहे आपला पहिला दिवाळीचा दिवा. तर कृपया सकाळी सगळ्यांनी लवकर उठा. असं नाही की फक्त नरक चतुर्थी आहे म्हणून लवकर उठायचं किंवा लक्ष्मीपूजन आहे म्हणून लवकर उठायचं, तर नाही. वसुबारसपासूनच आपल्या घरात सगळ्यांनी लवकर उठायचं. लवकर उठणं म्हणजेच सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणं किंवा त्याच्यानंतर उठणं तरी चालेल, पण अगदी नऊ आठ अशा अशा वेळेला उठू नका. सकाळी लवकर उठा, आपल्या घराची स्वच्छता करा. त्यानंतर घराची स्वच्छता करताना सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपला दररोजच्या दररोज आपला मुख्य दरवाजा हा साफ करायचा आहे. तुम्ही दररोज तर कोणीच करत नाही मला माहिती आहे, पण दिवाळीच्या फक्त या पाच दिवसात म्हणते मी, सतरा ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर सॉरी बावीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला रोज पाच ते सहा दिवस ही स्वच्छता करायची आहे की घरातला मेन दरवाजा आपल्याला रोजच्या रोज पुसून काढायचा आहे. ओला कपड्यांनी पुसा किंवा कोरडा कपड्यांनी पुसा, रोजच्या रोज ओला कपडा सॉरी घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर उंबरा स्वच्छ करायचा आहे, कारण की माता महालक्ष्मीचं आगमन हे मुख्य दरवाजातूनच होतं आणि जर मुख्य दरवाजाच आपला स्वच्छ नसेल तर कसं, जिथे हात फिरेल तिथे लक्ष्मी असते, हे सगळ्यांनीच ऐकलेलं असेल. तर फक्त ऐकायचं नाही, आपल्याला करायचं देखील आहे ते. आपल्या घरासमोरच्या सगळ्या ज्या चपला आहेत त्या घरासमोर कोणीच ठेवायच्या नाही, घराच्या बाजूला एका साईडला त्याची अरेंजमेंट करा. खराब चपला असतील तर त्या लगेच टाकून द्या. डबल डबल जोड असतील आणि वापरत नसाल तुम्ही तर त्याही चपला, चप्पल म्हणजे काय तर आपली दरिंद्री असते, तर ज्या चपला तुम्ही वापरत नाही आहेत त्या आधी घराच्या बाहेर टाकून द्या. घराच्या समोर कोणत्याही प्रकारची चपला ठेवू नका, लहान मुलाची देखील ठेवू नका. त्यानंतर घराचा उंबरा ह्या पाच दिवसामध्ये आपल्याला स्वच्छ करायचा आहे. घराचा दरवाजा रोजच्या रोज स्वच्छ करायचा आहे. रोजच्या रोज हळदी हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन का करायचं असतं तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की हळदीचं लेपन आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाते, माता महालक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. म्हणून रोजच्या रोज आपल्या उंबरठ्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, पुष्प अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू धूप दीप वाहून आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. रोज काढा, रोज स्वच्छ करा, रोज स्वस्तिक काढा. पाचच दिवस करायचं आहे, खूप जास्त दिवस नाही करायचं आहे. जर लक्ष्मीची कृपा हवी असेल ना तर थोडंफार ह्या गोष्टी कराव्या लागतात. आणि बघा, फक्त लक्ष्मीच नाही, आपल्या घरातलं वातावरण किती देखील प्रफुल्लित असतं, आपली मुलं बाळं किती फ्रेश असतात. ह्या गोष्टीचा अनुभव मी रोज घेते, तुम्हीही करून बघा ह्या गोष्टी. छोट्या छोट्या गोष्टीमधूनच खूप मोठ्या मोठ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे रोजच्या रोज घराची स्वच्छता ह्या पाच दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. रोज हळदीचं लेपन करा, उंबराची पूजा करा, आपल्या घराला आंब्याचं तोरण लावा. तुमच्याकडे नसेल तर अशोकाची पानं पण असतात बघा, त्याचं तोरण रोजच्या रोज लावा, रोज आंब्याचं तोरण लावा, रोज काढा, परत दुसऱ्या दिवशी लावा. त्यानंतर सगळ्यांच्याच घराला आता कवडीचं तोरण असतं, रुद्राक्षाचं तोरण असतं, ते तर असूच द्या, ते तर ठेवाच तुम्ही, उलट त्याला स्वच्छ करून धुवून ते तोरण परत लावा, पण त्याच्यावरती आंब्याचं तोरण लावा, कारण की आंब्याचं तोरण लावल्यानं घरामध्ये खूप पवित्रता येते, खूप प्रसन्नता वाटते आणि एक खूप एक म्हणतो ना पॉझिटिव्ह वाईब तयार होत असते. म्हणून आंब्याचं तोरण हे खूप महत्त्वाचं आहे. तर रोजच्या रोज आंब्याचे ढगळे ठेवा दोन ठिकाणी किंवा मग तोरण करून लावा. त्यानंतर उंबरठ्याला रोज सायंकाळी पूजा करून रोज दिवा लावायचा आहे. पाच दिवस रोज आपल्याला उंबरठ्याची संध्याकाळी पूजा करून दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. आपल्या किचनमध्ये माठाजवळ दिवा लावायचा आहे. याने काय होतं तर दिवाळीचा पहिला दिवा त्या दिवशीच लागतो वसुबारसला. दिवा लावताना आपल्याला शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. ये ग लक्ष्मी बैसग बाजे माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे आणि बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातील सर्वांना उदंड आयुष्य, सुख, शांती, समाधान लाभू दे असं म्हणत आपल्याला हे दिवे लावायचे आहे. उंबरठ्यावर उभा राहून दोन मिनटं ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्राचं एक वेळा, दोन वेळा, पाच वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि ही दिव्याची ही दिव्याची आपल्याला सुरुवात वसुबारसच्या दिवशीपासून करायची आहे. वसुबारसला आपल्याला काय पूजा करायची आहे याबद्दल देखील मी तुम्हाला व्हिडिओ करेल माझा पुढचा, पण वसुबारसची पूजा करायची आहे. सायंकाळी दिवा लावायला विसरू नका. ही तर ही महत्त्वाची कामं आहेत ती रोजच्या रोज आपल्या घरामध्ये तुम्ही पाच दिवस करा. हळदीचं लेपन आपण फक्त मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, सणवारालाच करतो, परंतु हे पाच दिवस खूप महत्त्वाचे आहे. तर या पाच दिवसामध्ये ही काम करायला विसरू नका. त्यानंतर आता रांगोळी, आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर रांगोळी लक्ष्मीची पावलं, तुम्ही तर रांगोळी काढताच, आता डिझाईन काढा, मोठी काढा, पण रांगोळीचं महत्त्व म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाईचे पावलं आणि लक्ष्मीचे पावलं. तुम्ही कितीही मोठी रांगोळी काढा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष्मीची पावलं आणि गाईची पावलं इन्क्लूड करा, किंवा नुसते गाईची पावलं आणि लक्ष्मीची पावलं जरी रांगोळी काढली तरी देखील चालेल, पण रांगोळी काढा. त्यानंतर जसं की तुम्ही दिवे लावणार, तर दिवे लावताना आपण फक्त या दिवशी पंतीचा मान असतो, दिवाळीच्या दिवशी फक्त पंतीचाच मान असतो, म्हणून आपल्याला ह्या पाच दिवसामध्ये सगळीकडे पणत्याच लावायच्या आहेत. तुम्ही ते आर्टिफिशियल दिवे किंवा आता बारा बाजारामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे दिवे भेटतात, तर ते दिवे नाही लावायचे आपल्याला. ते तर तुम्ही लावा, शोभा म्हणून, डेकोरेशन म्हणून तुम्ही तुमच्या घरात लावा, परंतु उंबर उंबरठ्यावर, तुळशीजवळ, माठाजवळ, देवाजवळ फक्त आणि फक्त पणतीचाच दिवा लावा. दिवा लावताना तुम्ही तिळाचं तेल वापरा, जेणेकरून जास्तीत जास्त वेळ दिवा जळेल. आणि म्हणतात ना, तीळ तीळ संकट नाही सो होईल, म्हणजेच आपल्या घरातली तीळ तीळ इडापिडा निघून जाईल. तर बघा, अशी ही महत्त्वाची कामं आहे. खूप छोटीशी कामं आहे, जास्त लिस्ट नाही दिली मी तुम्हाला कामाची. ही कामं आपण सगळेजण करतो, पण मी आठवणीने सांगते की ह्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड करा. बघा, नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये फरक जाणवेल. आणि आवडली असेल माहिती तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की परवापासून दिवाळीला सुरुवात होत आहे, तर जितक्या जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल तितकी जास्त लोक ह्या माहितीचा फायदा घेतील. चला मग भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.